विशाल साहेब आगे बढ़ो.
लोकसभा क्षेत्रामध्ये आता उत्साह वाढलेला आहे. युवा नेते विशाल परब यांनी राजकीय मार्केट जॅम केलेलं दिसतंय. आज सावंतवाडीमध्ये अतिशय आकर्षक असा प्रचार दीपेश शिंदेच्या माध्यमातून सुरू आहे आणि युवकांचा फार मोठा ताफा या ठिकाणी आहे. काय प्रतिक्रिया?
आपलं चांगलं वातावरण आहे, सगळं व्यवस्थित. बोला साहेबांची बोला.
आत्ता आपण थेट जाणार आहोत युवा नेते विशाल परब यांच्याकडे. विशालभाई, आज कधी ना एवढा उत्साह सावंतवाडीकरांमध्ये आहे, विशेषतः युवकांमध्ये एकच नारा.
या ठिकाणी सर्व जनतेचा आशीर्वाद विशाल परब यांच्या सोबतच आहे, कारण आज ही परिस्थिती
नको धनुष्य नको मशाल,
निवडून येणार फक्त विशाल.
अरे नको धनुष्य नको मशाल,
निवडून येणार फक्त विशाल.
विशाल भाई तू मागे बढो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणता येवचो नाही. अरे नको धनुष्य नको मशाल.
निवडून येणार फक्त विशाल.
विशालजी, अतिशय उत्साह आहे युवकांमध्ये, एक आपला आयडॉलची क्रेज आपण निर्माण केली आहे, काय सांगाल?
या ठिकाणी विशाल परब यांचा विजयी महोत्सव आजपासून चालू झालेला आहे. येणाऱ्या 23 तारीखची वाट कार्यकर्ते आणि शेतकरी जनता, गोरगरीब जनता वाट पाहत नाही आहे. तुम्ही उत्साह पाहिला, सावंतवाडी मतदारसंघातील सर्व जनता विशाल परब यांच्या पाठीशी आहे.
तुमचं जे लोगो आहे, आम्ही व्यासपीठ बघितलं, सामान्य जनता हाच माझा खरा मायबाप जनता हीच माझी सरकार आहे, अशा पद्धतीने तुम्ही ब्रीद घेऊन उतरला आहे, काय वाटतं?
या ठिकाणी विशाल परब यांचा विजय महोत्सव साजरा करण्यासाठी जनता बाहेर पडलेली आहे. गोरगरीब जनता ही विशाल परब यांच्या पाठीशी आहे.
विशाल परब यांची ही भव्य दिव्य अशी रॅली या सावंतवाडी इथून निघालेली आहे आणि सावंतवाडीच्या मोती तलावाच्या काठावर आपण सगळे आहोत. तुर्तास इथेच थांबतो.